नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज, बातम्या लोकहिताच्या. सकल ओबीसी बांधवांच्या वतीने परांडा तालुक्यातील सोनारी येथे बैठक व रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी लक्ष्मण हाके यांच्या समर्थनार्थ तालुक्यातील सोनारी येथे सकल ओबीसी बांधवाच्या वतीने गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर बैठक संपन्न झाली. तत्पूर्वी ग्रामपंचायत कार्यालयापासून श्री काळभैरवनाथ मंदिरापर्यंत एकच पर्व ओबीसी सर्वच्या घोषणा देत पायी रॅली काढण्यात आली. यावेळी भूम व परांडा तालुक्यातील शेकडो ओबीसी बांधव उपस्थित होते. श्री काळभैरवनाथाचे दर्शन घेऊन ग्रामपंचायत समोर बैठक घेण्यात आली. यावेळी ओबीसी बांधवांच्या वतीने आपला कोणत्याही जातीला विरोध नाही असे सांगण्यात आले. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अठरा पगड जातीतील नागरिकांनी मराठा समाजाला पाठिंबा दर्शवला होता. मात्र आता मराठा समाज हा ओबीसीतून आरक्षण मागत आहे. यामुळे ओबीसीतील समाजावर अन्याय होणार आहे. यामुळे ओबीसी बांधवांना आर्थिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रात नुकसान होणार असून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे यासाठी ओबीसीतील अठरा पगड जातीतील नागरिकात जनजागृती करून येणाऱ्या काळात आंदोलनाच्या माध्यमातून पावले उचलण्यासंदर्भात बैठकीत निर्धार करण्यात आला. यावेळी शेकडो ओबीसी बांधव उपस्थित होते. बीड जिल्ह्यातील मातोरी गावातील ओबीसी बांधवावर झालेल्या दगडफेकीच्या निषेधार्थ शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस जून रोजी परांडा तालुक्यात सोनारी येथे सकल ओबीसी बांधवांच्या वतीने एक दिवसाचा गाव बंदीची हाक देऊन गाव कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. सदरील सोनारी या गावामध्ये शुक्रवारी आठवडा बाजार भरत असतो आणि ह्या आठवडे बाजार बाजारा दिवशीच हा बंद असल्याने आठवडे बाजार त्या दिवशी भरवण्यात आला नव्हता. परिणामी परिसरातून बाजाराला येणाऱ्या नागरिकांची मोठी कोंडी झाल्याची पाहायला मिळाली.